Pune लोकसभेची निवडणूक यंदा चांगलीच रंगतदार होणार आहे. महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर विरुद्ध युतीचे मुरलीधर मोहोळ हे आखाड्यात आहेत. त्यामध्येच आता वसंत मोरे देखील लोकसभेसाठी उत्सुक आहेत. या पार्श्वभूमीवर सध्याचा पुणेकरांचा कल नेमका कसा आहे, परिस्थिती काय आहे, याचाच मागोवा घेऊयात या खास रिपोर्टमधून.
पुण्यात रंगणार पैलवान विरुद्ध वस्ताद सामना.
एकच विषय होता, एकच भावना होती की आमचा लाल मातीतला आमचा जो ऋणानुबंध आहे, जे आमचं नातं आहे, ते आम्हाला टिकवायचं.
त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे.
मोहोळ पैलवानांच्या तर धंगेकर पवारांच्या भेटीला. पुण्याच्या राजकीय आखाड्यात बाजी कोण मारणार? पुण्यात लोकसभेचा राजकीय आखाडा चांगलाच रंगणार अशी चिन्ह आहेत. भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी भेटीगाठींचं सत्र सुरू केलंय. एकीकडे मुरलीधर मोहोळ यांनी प्रचारासाठी पैलवानांची बैठक बोलावली, तर दुसरीकडे रवींद्र धंगेकरांनी शरद पवारांची भेट घेऊन राजकीय वस्तादाचा आशीर्वाद घेतलाय.
एकच विषय होता, एकच भावना होती की आमचा लाल मातीतला आमचा जो ऋणानुबंध आहे, जे आमचं नातं आहे, ते आम्हाला टिकवायचं, ते आम्हाला वाढवायचं आणि म्हणून आमच्या सहकार्याला आम्हाला मदत करायची. म्हणून आज नियोजनाची बैठक होती. जवळपास 1000 पैलवान या ठिकाणी होते. आता इथून पुढे त्यांचं नियोजन सुरू झालं आणि जवळपास 7 ते 8 हजार पैलवान पुढच्या ह्या सगळ्या काळामध्ये प्रचारात सहभागी होत आहेत. माझ्याबरोबर दिसणार नाही, पण त्यांचे त्यांचे एक प्रचार म्हणून, माझे एक मित्रपरिवार म्हणून, माझे स्नेही म्हणून हा या पद्धतीनं त्यांनी त्यांची प्रचाराची दिशा ठरवली.
मुरली मोहोळांनी किती पैलवानाला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंना दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं. त्यांनी आमच्या गरीब पैलवानाला कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. पैलवान हा क्षेत्र असे ते समाजाचं रक्षण करणार आहे, कुठल्या एका पक्षाला बांधील नाहीये आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात. आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे, आम्ही वस्तादांबरोबर आहे.
दरम्यान कसब्याचा आमदारच पुण्याचा खासदार होणार असं म्हणत धंगेकरांनी गिरीश बापट यांचा फोटो बॅनरवर वापरला होता. यावरून रवींद्र धंगेकर विरुद्ध गौरव बापट यांच्यात जुंपली.
आमच्या दृष्टीने हास्यास्पद गोष्ट आहे असं मी याला म्हणेन की त्याच्यात दोन कारण आहेत आणि दोन मुद्दे आहेत जे तुमच्या पुढे मांडायला आवडेल. एक म्हणजे की या फोटोतनं आम्ही एवढाच निष्कर्ष काढू शकतो की काँग्रेसचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचा त्यांच्या पक्ष नेतृत्वावरच विश्वास राहिला नाही का काय, असा एक प्रश्न यातनं येतो. कारण आजपर्यंत जेवढ्या निवडणुका आम्ही पाहिल्या त्याच्यात ज्या ज्या पक्षाचे उमेदवार आहेत त्या आपापल्या नेत्यांचे फोटो लावून मतं मागतात. याच्यातनं त्यांची पराभवाची मानसिकता दिसून येते की त्यांना पुण्याच्या दिवंगत खासदार लोकनेते स्वर्गीय गिरीश बापटांचा फोटो लावून मतं मागायला जर लागत असतील तर त्याच्यासारखं दुर्दैव काही नाही असं मला वाटतं.
बापटांना किती त्यांनी छळलं, त्यांचं ऑफिस किती वेळा फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितले. फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे बी अजून डोकून नाही बघितलं. काल गौरवजींनी बाईट दिली, पण ती बाईट त्यांची नव्हती, त्यांना स्क्रिप्ट आली होती, कारण शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली, म्हणजे बापट कुटुंबाचा त्यांना आधार घ्यावा लागला.
पुणे लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला हॅट्रिक साधण्याची संधी आहे, पण विरोधात रवींद्र धंगेकर असल्यामुळं काटेकी टक्कर निश्चित मानली जातीये. पुणे लोकसभा मतदारसंघातल्या 6पैकी 5 विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत. त्यामुळे भाजपसाठी ही लढाई फारशी अवघड नसल्याचं मानलं जात आहे. पण कसबा पेठ विधानसभेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं भाजपला धोबी पछाड दिला होता. पुणे लोकसभेच्या मैदानातही रवींद्र धंगेकर याची पुनरावृत्ती करतील अशी काँग्रेस हायकमांडला अपेक्षा आहे. दुसरीकडे मनसेतून बाहेर पडलेले वसंत मोरेही पुणे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्यास पुणे लोकसभेला तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पुणे लोकसभेच्या आखाड्यात वातावरण चांगलंच तापलंय. भाजप आणि काँग्रेसने दमदार पैलवान आखाड्यात उतरवलेत, पण पुण्याचं मैदान कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Akshay Badve, Saam TV news, Pune.